नाशिकहून आपले प्रतिनिधी सागर वैद्य आता आपल्यासोबत आहेत. सागर, सध्या नाशिकमध्ये काय स्थिती आहे, तिथल्या पावसाचा जोर कसा आहे सध्या?
अमोल, खरं तर नाशिक शहरामध्ये काहीशी पावसानं उसंत घेतली आहे असं म्हटलं पाहिजे, परंतु धरणाचा जो कॅचमेंट एरिया आहे, विशेषतः इगतपुरी, घोटी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या संपूर्ण बेल्टमध्ये अजूनही पाऊस सुरू आहे. खरं तर काल मध्यरात्रीपासून जे काही पाऊस सुरू होता तो सकाळपर्यंत अगदी संततधार, कधी मुसळधार अशा पद्धतीने पाऊस कोसळत होता आणि त्याच्यामुळे गोदावरी दुथडी भरून वाहते, दारणा, कडवा या सगळ्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत आणि दारणा धरण असेल किंवा नांदूर मध्यमेश्वर आहे या ठिकाणाहून हजारो क्युसेस पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू आहे. आता माझ्यासोबत माजी उपमहापौर गुरमीतजी बग्गा आहेत, अभ्यासू नगरसेवक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. बग्गाजी, काल जो काही पाऊस झाला त्याच्यामध्ये नाशिकची जी काही त्रेधा उडाली, काय कारण आहे या सगळ्या परिस्थितीला?
या परिस्थितीला कारण असं आहे की पाऊस जेव्हा आपल्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत किंवा पावसाळी गटार आहेत त्या अठ्ठावीस एम एमच्या दृष्टीने डिझाईन केलेल्या आहेत. जेव्हा पाऊस साठ सत्तरच्या पुढे जातो तेव्हा पाणी तुंबण्याचा प्रकार वाढतो, कारण त्याला निचरा व्हायला तास तास दोन दोन तास जातात. तरीही काल मोठ्या प्रमाणावर महापालिकेची यंत्रणा सतर्क असल्यामुळे काल तेवढं गावातलं काही खूप मोठा प्रकार जाणवलेला नाही. परंतु एकंदरीतच जर विचार केला तर आपल्याकडे परतीचा पाऊस असतो साधारण ऑगस्ट सप्टेंबरला. यंदा पहिल्यांदा खूप वर्षानं मी पाहतोय की आपल्याकडे जून जुलैला एवढं मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि त्यामुळे पहिल्या पावसात जी जमिनीची धूप आहे ती थांबली आणि दुसऱ्या पावसात जेवढंही पाणी येत आहे ते पूर्ण नदीकडे येत आहे, त्यामुळे हे पर्सेंटेज
पण बग्गाजी, तुम्ही जे एम एमचा हिशोब सांगितला तो ताशी अठ्ठावीस एम एम जर पाऊस पडला तर तेवढं पाणी जाऊ शकतं, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला नाही, अवघा शंभर दीडशे मिलीमीटर पाऊस चोवीस तासात झाला.
जाऊ शकतो. मग नाही, मग शंभर मिलीमीटर म्हणजे चार तासाचं पाणी झालं ना. अठ्ठावीस जर तासाला असेल तर चार तासाला शंभर होईल ना, म्हणजे तो निचरा व्हायला वेळ जातो. मग त्यात येणारं प्लास्टिक असेल, त्यात येणारी घाण असेल, त्यामुळे तो चार तासाचा पिरियड सहा तासावर जातो. तरीही स्वच्छ असल्यामुळे काल फारसा परिणाम नाशिकच्या जे एक ठराविक स्पॉट आहे चार पाच सहा सहा ते सोडले तर मागच्या वेळेस जो सरकारवाड्याला खूप मोठ्या प्रमाणावर राडा झाला होता तो काल झालेला नाही.
मला एक सांगा की पावसाळी किंवा भुयारी गटार योजनेच्या बद्दल खूप आक्षेप नोंदवले जात आहेत. असं म्हटलं जात आहे की जे पाणी गावाबाहेर नेणं आणि सोडणं अपेक्षित होतं ते जुन्या नाशकातल्या काही ठिकाणी आणून सोडलं गेलं आणि त्याच्यामुळे ही पूर परिस्थिती येते.
नाही, जे आत्ता आक्षेप घेताय, मला वाटतं जेव्हा ती योजना झाली त्याचे जर इतिवृत्त काढले तर तेव्हा मीच आक्षेप घेतला होता, तेव्हा ही सर्व मंडळी मंजुरीच्या मागे होती.
बर बर
पण आता झालेल्या कामावर आक्षेप चौकशा ते होईल, पण त्याच्यामुळे दुरुस्ती होणार नाही.
बर
त्याच्यामुळे जी काही चुका झालेल्या आहेत त्या पहिले दुरुस्त केल्या पाहिजे, कारण नागरिकांना चौकशामध्ये इंटरेस्ट नाही ते करा तुम्ही, त्याच्यामध्ये कोणाला थांबवायची गरज नाही.
बर बर
परंतु नागरिकांना दिलासा कसा देता येईल तर त्या कामाची दुरुस्ती करून ते पाणी जर पुढे सोडलं स्मशानाच्या तर दिलासा मिळू शकेल.
नाही, पण मग आता असं आहे की जर थोडा जरी पाऊस पडला, जर शहराची परिस्थिती राहणार असेल तर मग आता याच्यावर पर्याय काय?
नाही नाही, एक तुम्हाला सांगतो की आपल्याला सर्वांना माधवराव चितळे जलतज्ञ यांनी जे सांगितले त्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा लागेल. पूर्वी नाशिकचं चार महिन्याचं ॲव्हरेज साडेसातशे एम एमचं होतं पावसाचं, आज साधारण हजार एम एम पावसाचं ॲव्हरेज वाढलेलं म्हणजे हजार एम एम झालेलं आहे आणि त्यातलाही सहाशे एम एम हा एक सव्वा महिन्यात पडतो. त्याच्यामुळे ज्या नद्या आपण खोली बुजवत गेलो त्या पुन्हा खोल कराव्या लागतील, नाले खोल करावे लागतील, त्या सर्व आपली जॉग्रफी बदलावी लागेल, बांधकामाच्या काही निर्णय घ्यावे लागतील की पाचशे मीटर बांधकाम करू देऊ नये, हे प्लॅनिंग करावं लागेल. आणि एकटे दुकट्याचं काम नाही, सर्व एजन्सीनी बसून लोकप्रतिनिधी, अधिकारी, यातले जलतज्ञ जे असतील यांनी घेऊन एक चांगला प्लॅन केलं तर मला वाटतं पुढे याला सामना करू शकू आपण.
शहरातल्या सगळ्या उपनद्यांवर आज मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाली, गोदावरीचा गळा घोटला गेला आणि त्याच्यामुळे पूर परिस्थिती अधिक बिकट होते का?
नाही, आपण तर गोदावरीचं बोलतात साहेब, वाघाडीवर आणि नासर्डीवर तर कुठलाही डॅम नाही, पण वाघाडी ही गोदावरीपेक्षा जास्त मृत्यू वाघाडीने घेतलेले आहेत. त्या सर्वच नद्यांचा खोल अभ्यास करावा लागेल आपल्याला आणि त्या खोल कराव्या लागतील, नाले खोल करावे लागतील.
आपण बघू शकतोय अमोल, खरं तर फार मोठा प्रश्न आहे. अगदी थोड्या पावसात जर नाशिकची अशी दैना होणार असेल तर महापालिकेला आणि संबंधित यंत्रणेला एक दीर्घकालीन अशा पद्धतीच्या उपाययोजना योजाव्या लागतील असं येणाऱ्या काळात दिसतंय. अमोल.
नक्कीच सागर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल आणि या त्यांची प्रतिक्रिया तू जाणून घेतलीस, त्यांचेही खूप खूप आभार.